fakira panthar सेनेचा संदीप तात्या तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिकेत भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिकेत भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. fakira panthar सेनेचा.
कराड या ठिकाणी फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीने भांडाफोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. कराड हा यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन पुढं आलेला महाराष्ट्रामध्ये हा गाव आणि तालुका आहे. या तालुक्यामध्ये एक गंभीर प्रकार फकीरा पँथर सेनेच्या निदर्शनास आला की रेशन धान्य वितरण व्यवस्था करणारी जी रेशन धान्य दुकाने आहेत त्या दुकानांच्या मधून जे गोरगरिबांना धान्य वाटप केलं जातं त्या धान्य वाटप करताना त्यांच्या कार्डावर प्रत्येक कार्डाच्या पाठीमागं 2 किलो धान्याची कपात होते आणि ती कपात का होते अशी ज्यावेळा आमचे प्रदेशाध्यक्ष अनिकेत भाऊ साळुंके आणि जितेंद्र सूर्यवंशी जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी ज्यावेळा आम्हाला सांगितलं, विचारलं, त्यावेळा त्यांना इतकं निर्लज्ज अशा पद्धतीचं उत्तर आलं की आम्हाला शासनाचा पगार मिळत नाही, आम्ही काय कर्मचारी नाही ठेवत आणि त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक रेशनच्या कार्डावरचं 2 किलो धान्य कपात करतोय. आणि ते म्हणतात की आम्ही हे सांगून करतोय, ही काय आम्हीच करत नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये ही प्रक्रिया आहे. ही गोष्ट फार गंभीर आहे. गोरगरिबांच्या ह्याच्यावरचं अशा पद्धतीनं जर कोण 2-2 किलो जर धान्य खात असेल तर हे मड्यावरचं लोणी खाणारे हरामखोर कोण आहेत आणि यांना पाठीशी घालणारे इथले पुरवठा अधिकारी कोण आहेत, यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं गरिबांच्या धान्यावर डल्ला मारणारे, गरिबांच्या धान्याची काळाबाजार करणारे जे जे कोण कोण रेशनिंग धान्य दुकानदार आहेत त्यांची सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्या रेशन धान्य दुकानदारांचा परवाना रद्द केला पाहिजे, असे आशयाचं आम्ही निवेदन दिलं. निवेदन दिल्यावर घाई गडबडीनं प्रशासनानं पुरवठा अधिकाऱ्यांनी काय केलं, एक निरीक्षण अधिकारी नेमले आणि ज्यांची तक्रार नाही असे काय त्यांच्या बाजूची मंडळी घेतली कार्डधारक आणि त्यांच्या काल एक 30-40 लोकांच्या सह्या घेऊन हे प्रकरण, ही प्रकार, गंभीर प्रकार दडपण्याचा प्रकार इथलं कराडमधलं प्रशासन करत आहे. मी त्यांना निक्षून सांगतोय की तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण गोरगरिबांचा नाद करू नका. आणि या सगळ्या गोरगरिबांच्या पाठीमागं आत्ता fakira panthar sena आहे की जी महाराष्ट्राच्या सरकारबरोबर आहे. आणि इथं अधिकाऱ्यांना मी सांगतोय, अशा चिरीमिरीसाठी जर तुम्ही चुकीचे काम करणाऱ्या रेशन धान्य दुकानदारांना जर पाठीशी घालणार असाल तर तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला सुट्टी नाही, एवढंच सांगतो. जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात जोपर्यंत कारवाई यांच्यावर होत नाही, त्यांचे परवाने निलंबित होत नाहीत आणि इथल्या पुरवठा अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हटणार नाही.
आज आम्ही आमचे नेते, आमचे संस्थापक अध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहरामध्ये चाललेला अतिशय गंभीर प्रकार म्हणजे गोरगरिबांच्या अन्नधान्यावरती डाका टाकणाऱ्या अधिकारी आणि गोरगरिबांच्या अन्नधान्यावरती गोरगरिबांचं अन्नधान्य विकणाऱ्या रेशन दुकानदारांच्या वरती कारवाई होण्यासाठी याच ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित राहिलो. कारण आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही पोहोचलो तिथं लोकांच्या भावना ऐकायला करायला दुकानात पोहोचलो. त्यावेळी असं प्रकार निदर्शनास आला की पर हेड 2 किलो गहू आणि 2 किलो तांदूळ हे लोकांचं दिलंच जात नाही. त्यामुळं असं जर 500 एका दुकानदाराकडे 500 जर कार्ड असतील तर ह्याचा 500 दुने 1000, 1000 दुने 2000, मग 2000 किलो जातंय कुठं? याची पण चौकशी झाली पाहिजे ना, याची चौकशी झाली पाहिजे. कारण आमच्या घराला पत्र आहेत, आमच्या घरातनं सूर्य दिसतोय म्हणून आम्ही रेशनिंग खातोय ना. आणि आता आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटलो, प्रशासकीय अधिकारी म्हणाले आमचा दरवाजा तुमच्यासाठी खुला आहे, 100% आमच्यासाठी तुमचा दरवाजा खुला आहे, पण आमच्याकडे तुमच्या पण द्यायला पैसे पण नाहीत म्हणून रेशनिंग घेतोय आम्ही. त्यामुळं आमच्या काय वैयक्तिक अशा संघटना वगैरे असतात, त्यांच्याकडे माणसं जातात, बाबा काय अडचण आहे म्हणूनच आम्ही संघटना थ्रू तुम्हाला कळवत असतोय, सांगत असतोय. आपण ही बाब गंभीर्याने घ्यावी. आम्ही प्राथमिक स्वरूपात आज जी घटना झालेली आहे काल, त्या घटनेचा आम्ही बाबांनो फकीरा पँथर सेनेच्या वतीनं आम्ही शोकाकुळच आहे. त्यामुळे आम्ही जे पदाधिकारी प्रमुख आहेत त्यांच्याच उपस्थितीत हे आपले आज मॅडमना निवेदन दिले. आणि येणाऱ्या काळात जर एकच दुकान नव्हे तर कराड तालुक्यातील प्रत्येक दुकानदारांवर चौकशी जर झाली नाही तर ह्याच्यापेक्षा वेगळं आंदोलन आणि युनिक स्टाईलनं फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं होणार आहे. आणि मी परत नंतर सांगणार नाही, त्यावेळी सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल. त्यामुळे एकावरती झाली म्हणून काय आम्ही थांबणार नाही. हा मुद्दा आमच्या घराचा आहे, आमचा मुद्दा हा पोटाचा आहे आणि गोरगरिबांच्या खाण्यापिण्याचा आहे. त्यामुळे आम्ही fakira panthar sena कधीच थांबणार नाही, गोरगरिबांच्या पाठीशी कायम आम्ही उभा राहणार.
आज कराड तहसील कार्यालयाच्या समोर फकीरा पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनिकेत भाऊ साळुंके यांच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयाच्या समोर जे ओगलेवाडीमध्ये जो 2 दिवसापूर्वी झालेला प्रकार आहे, रेशनिंग दुकानदारांच्याकडनं सर्वसामान्यांना रेशनिंग वेळेत मिळत नाही आणि प्रत्येक कार्डधारकांच्याकडून 2 किलो रेशनिंग कमी येते म्हणून असं दुकानदार सांगत आहेत. आणि दुकानदार प्रत्येकाला आश्वासन देत आहेत. सर्वसामान्य गोरगरीब जनता त्या ठिकाणी दिवस दिवस थांबते, त्यांना वेळेत रेशनिंग दिलं जात नाही. आणि आज फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीने एक तहसीलदार मॅडमना आत्ताच आम्ही निवेदन दिलं, परंतु मॅडमच्याकडनं अशा पद्धतीचं आम्हाला उत्तर आलं की ज्या रेशनिंग धारक आहेत त्यांना जर रेशनिंग कमी आलं तर त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. पण मॅडम, ज्या ज्यावेळी सर्वसामान्य लोक या ठिकाणी येतात त्यावेळी प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी नसतात आणि जो माणूस 2 किलो रेशनिंग कार्ड आणायला जात असेल, रेशनिंग आणायला जात असेल, त्याला ओगलेवाडीपासून कराडला येण्यासाठी 20 रुपये लागतात. मग ते 20 रुपये घालवून जाते 40 रुपये जर घालवायचे आणि त्यावेळी इथं कुठल्याही प्रकारचे अधिकारी नसतात. त्यामुळे ही बाब गंभीर आहे आणि खरोखर एक सर्वसामान्य जनता ही संघटनेच्या सामाजिक जो कार्यकर्ता करत असतो त्याच्याशी वेदना सांगत असते आणि त्यांच्या माध्यमातून जर चळवळीच्या लोकांनी जर तुमच्यापर्यंत पोहोचवल्या तर तुम्ही 100% त्याच्या उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चुकीच्या पद्धतीचं काहीतरी आश्वासन आम्हाला नको आहे. तर तुम्ही कराड तालुक्यातल्या जेवढी रेशनिंग दुकान आहेत त्यांच्या रेशनिंग दुकानदाराची चौकशी करावी, पुरवठा अधिकाऱ्यांनी स्वतः त्या दुकानदारांना भेट द्यावी आणि संघटनेच्या माध्यमातूनच तुम्हाला त्याच्या प्रश्नाचा जाब विचारलाय त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही त्याच्यातली चौकशी करावी. नाहीतर अन्यथा ज्या पद्धतीने तात्यांनी सांगितलं, अनिकेत भाऊ सांगितलं की जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर जिल्हा कार्यालयाच्या वरती आम्हाला मोर्चा काढावा लागेल आणि ह्याची पूर्ण कराडची अस्मिता हे महाराष्ट्रभर पसरल्याशिवाय राहणार नाही आणि मी व्यक्त करतो.